हॅलो ताई.
हॅलो.
मला ना 2-3 दिवसापासून सकाळी असं कसं तरी होतंय, म्हणजे खूप मळमळल्यासारखं होतंय, डोकं जड झाल्यासारखं वगैरे किंवा म्हणजे असं थोडंसं झोप नाही झाली आहे वगैरे असं वाटतंय आणि मग जाम चिडचिड होते त्याच्यामुळे. भूक पण नाही लागत आहे सकाळी, म्हणजे असं काही खावंसंच वाटत नाही ब्रेकफास्टच्या वेळेस वगैरे. तर का असं होतंय?
सकाळी सध्या काही तुझ्या रुटीनमध्ये असं होतंय का की तू रात्री जागतेस, काही काम करतेस?
हो, हो. ॲक्चुअली आता खूप काम माझं चालू आहे दिवाळीचं, तर मला खूप रात्री 2-3 वगैरे वाजतात झोपायला, म्हणजे सगळं आवरून झाल्यावर.
बर, म्हणजे रात्री जागरण चालू आहे.
हो, हो.
आता तुला माहितीये का, रात्री जागरणाने पित्त वाढतं, वात वाढतो, हे माहितीये का?
हो, हो, हो.
मग आता तू जे काही सांगितलंस मला की मला मळमळतंय, उलटीसारखं वाटतंय, खावंसं नाही वाटतंय, भूक नाही लागत आहे, या सगळ्या गोष्टी रात्री जागरणामुळे होतं.
<chuckles> हो.
तुला माहितीये का आयुर्वेदात काय सांगितलंय? जागरण बलक्षयकरम म्हणजे काय? जागरण केल्यामुळे आपला बल कमी होतो, शारीरिक बल, म्हणजे थोडक्यात काय, आपली प्रतिकार शक्ती कमी होते. म्हणजे आपण सतत जर जागरण करत राहिलो तर आपल्या शरीरात पित्ताचा प्रभाव वाढत राहतो आणि मग पित्त वाढून वाढून पित्ताचे विकार होतात. त्याचबरोबर आपण वातही वाढवत राहतो. त्यामुळे एका ठिकाणी वातही वाढतोय, पित्तही वाढतोय. त्यामुळे आपल्याला होणारे व्याधी याच्यात संबंधी असतात. सकाळी उठल्याबरोबर उत्साह टोटली नाहीसा होईल.
हो, असंच होतंय.
म्हणजे रात्री जागरण कामानुरूप असेल, म्हणजे एखाद्याचं ऑफिस वर्कच असेल तर टाळता येणार नाही. पण अदरवाईज आपण काहीतरी घरगुती काम करतोय किंवा आपलं काहीतरी पर्सनल काम करतोय किंवा काहीतरी सिनेमा बघत जागतोय तर ते नक्की टाळायला पाहिजे. शक्य असेल तर दिवसाच ही सगळी कामं करा आणि रात्रीची झोप अत्यावश्यक आहे. 7.5 तास किंवा किमान 6.5 ते 7 तास झोप आवश्यक आहे आणि ते वेळेवर. असं नाही की मी रात्री 1-2 वाजता झोपून मी 7-8 तास झोप पूर्ण केली असं नाही, ते जागरण केल्यासारखंच आहे. त्यामुळे रात्री जागरण शरीराला अजिबात चांगलं नाही. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा, झोप चांगली घ्या तर आरोग्य अगदी छान राहील.
Okay, thank you.